नमस्कार मित्रांनो, मी आता चाललो आहे मित्राकडे गणपतीसाठी पाय पडायला. ही आमची आहे मित्रमंडळी सर्व. आता जात आहोत आमच्या मित्राकडे. हे आपला भाऊ लोक, हे आपले सर्व भाई लोक जात आहेत. आता फायनली आम्ही 2 मिनिटातच पोचू मित्राकडे. तो पण आहे आपल्यासोबत. हे आपल्याकडचं गावचं वातावरण तुम्ही पाहू शकता, निसर्गरम्य एकदम. हा भाऊ ज्याच्याकडे आपल्याला जायचं आहे गणपतीसाठी पाय पडायला. आत्ताच आपण जस्ट 2 मिनिटात पोहोचणार आहोत त्याच्याकडे. हे आपले सर्व मित्र लोक चाललेत पुढे. पाहू शकता तुम्ही, हिरवळ एकदम. चिखलामधून गाडी नेत आहेत. हे बघा, हे असे मुंबईचे ड्रायव्हर हे असेच. गाडी त्याच्या घरापर्यंतच न्यावी लागणार असं वाटतंय. हा आलेला आहे आपल्या भाऊचा घर. हे केला सर्व लोकांनी बाईक पार्क. आपले उतरले सगळे मित्रमंडळी. आता चाललो होतो मी पाय पडायला. हा आपल्या भावाचं झालेलं आहे डेकोरेशन. पाहू शकता तुम्ही कसं डेकोरेशन केलेलं आहे. एक number. South Africa versus India match त्याचा स्टेडियम केलेला आहे. हा आपला सुशांत भाऊ, आपला किरण भाऊ, हा आव्या भाऊ, हा चिनू भाऊ, आपला सूरज भाऊ लाजतोय. सर्व गप्पा मारल्या आम्ही आणि आम्ही आता चाललो घरी. Bye bye.